महाराष्ट्र शिक्षक संघटना जिल्हा शाखा धुळेतर्फे आदर्श शिक्षक, आदर्श शाळा, आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी दहा वाजता धुळे शहरातील हिरेभवन या ठिकाणी सभागृहात सदर हा महाराष्ट्र शिक्षक संघटनेच्या वतीने आदर्श शिक्षक, आदर्श शाळा, आदर्श मुख्याध्यापक असा पुरस्कार कार्यक्रम संपन्न झाला. तर दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी आदर्श शिक्षक, आदर्श शाळा व आदर्श मुख्याध्यापकाची निवड करून त्यांना कौतुकाची थाप देऊन प्रोत्साहन देण्याचे कार्य महाराष्ट्र शिक्षक संघटना धुळे जिल्हा शाखेच्या वतीने करण्यात येत असते. सदर या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र शिक्षक संघटना जिल्हा शाखा धुळेचे अध्यक्ष नवीनचंद्र बदाने हे शिक्षकांना प्रोत्साहन देण्याचे कार्य अनेक वर्षापासून करीत आहेत. त्यानिमित्तानेच दरवर्षी पूज्य साने गुरुजी यांच्या जयंतीनिमित्त सदर हा कार्यक्रम पार पडत असतो. तर दर सालाबादाप्रमाणे हा कार्यक्रम आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शिवाजीराव दैते, नूतन प्रभारी अध्यक्ष देवेंद्र दादा पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता, सभापती शिक्षण विभाग महावीर सिंह रावल, कृषी सभापती हर्षवर्धन दैते, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, सचिव तथा उपमुख्य कार्यकारी अधिकारी बी एस आकलाडे, प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचे अध्यक्ष विनोद पाटील, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष संदीप पाटील, धुळे जिल्हा समाज कल्याण अधिकारी मनीष पवार, उपशिक्षण अधिकारी शशिकांत साळुंके, गट शिक्षण अधिकारी श्रीमती सुरेखा देवरे, गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती डॉक्टर सी के पाटील, गट शिक्षण अधिकारी शिरपूर जी एल सुरवाडकर, गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती साक्री आर ए पगारे, महाराष्ट्र शिक्षक संघटनेचे राज्याध्यक्ष श्रीराम बहिर, राज्य संघटनेचे अध्यक्ष विकास मोडे, जिल्हा सरचिटणीस अनंतराव पाटील, समन्वय समितीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र नांद्रे आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस धुळे तालुक्यातून जिल्हा परिषद शाळा अहिल्यादेवी नगर, तालुका जिल्हा धुळे संजय अमृतकर, साक्री तालुक्यातून जिल्हा परिषद केंद्र शाळा डांग शिरवाडे, तालुका साक्री जिल्हा धुळे श्रीकांत अहिरे, शिरपूर तालुक्यातून जिल्हा परिषद शाळा बाबुर्दे, तालुका शिरपूर जिल्हा धुळे राकेश पाटील, शिंदखेडा तालुक्यातून जिल्हा परिषद रूपांतर शाळा सवाई मुक्टी, तालुका शिंदखेडा मनोज कुमार पाटील या चारही शिक्षकांना या ठिकाणी आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर करण्यात आला. तसेच आदर्श शाळा म्हणून जिल्हा परिषद शाळा वऱ्यापाणी तालुका शिरपूर जिल्हा धुळे, जिल्हा परिषद आदर्श केंद्र शाळा कासारे मुले तालुका साक्री जिल्हा धुळे, जिल्हा परिषद केंद्र शाळा दबाशी तालुका शिंदखेडा जिल्हा धुळे, जिल्हा परिषद शाळा लोहगड तालुका जिल्हा धुळे या चारही शाळांना या ठिकाणी आदर्श शाळा पुरस्कार या ठिकाणी देण्यात आला. त्याचबरोबर आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार म्हणून जिल्हा परिषद केंद्र शाळा बोराडी तालुका शिरपूर जिल्हा धुळे येथील तापीराम सकऱ्या पावरा यांना आदर्श मुख्याध्यापक हा पुरस्कार देण्यात आला. तर या सर्व पुरस्कारार्थींना प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह, मानवस्त्र देऊन त्यांना या ठिकाणी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सन्मानित करण्यात आले. तर या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र शिक्षक संघटना धुळे जिल्हा शाखेचे राज्य कोषाध्यक्ष रामराव पाटील, ज्येष्ठ नेते डी डी महाले, राज्य उपाध्यक्ष नरेंद्र देवरे, रवींद्र वाकडे, जिल्हाध्यक्ष नवीनचंद्र बदाने, सरचिटणीस मुकेश बाविस्कर, सुहास जैन, अनंतराव पाटील, हनुमंतराव पाटील, किरण बेडसे, जयंतराव पाटील, संजय पाटील, नवनीत ठाकरे, विलास चौधरी, प्रमोद गांगुर्डे, संतोष पाटील, श्री पी एम पाटील, श्रीमती ज्योती अहिरराव, सुभाष देवरे, नवनीत ठाकरे, सतीश पाटील, संजय पवार, ज्ञानेश्वर डोडे, सुरेश पाटील आदी सर्वच धुळे जिल्हा व तालुका कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
आमची महाराष्ट्र शिक्षक संघटना दरवर्षी पूज्य साने गुरुजी जयंतीनिमित्त आदर्श शिक्षक, आदर्श शाळा व आदर्श मुख्याध्यापक असे पुरस्कार देऊन जे जिल्हा परिषद शाळांवर उत्कृष्ट काम करतात अशा काम करणाऱ्या शिक्षकांची, शाळांच्या शिलेदारांची व आदर्श मुख्याध्यापकांची आम्ही आमच्या संघटनेच्या जिल्हाभर असलेल्या नेटवर्कमार्फत निवड करून त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देऊन त्यांना व इतर शिक्षकांना प्रेरणा देण्यासाठी हा कार्यक्रम सन दोन हजार तीनपासून आयोजित करीत असतो. या कार्यक्रमाचे प्रेरणास्थान माननीय शिवाजीराव दहिते, अध्यक्ष जिल्हा परिषद धुळे यांनी दोन हजार चारपासून आम्हाला या कार्यक्रमाची प्रेरणा दिली. त्याचप्रमाणे आज देखील साने गुरुजी जयंतीनिमित्त माननीय श्री शुभम गुप्ता साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे, माननीय श्री बी एस अकलाडे साहेब, शिक्षणाधिकारी तथा उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे, त्याचप्रमाणे माननीय श्री हर्षवर्धनजी दहिते, कृषी व पशुसंवर्धन सभापती, त्याचप्रमाणे विशालदादा देसले, उपजिल्हा प्रमुख शिवसेना यांच्या उपस्थितीत आज हा आदर्श शिक्षक, आदर्श शाळा व आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार वितरण सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीने व सहकार्याने संपन्न झाला आहे. या कार्यक्रमासाठी मला आमच्या संघटनेच्या सर्व शिलेदारांची मनत मदत होत असते. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे अधिकारी, पदाधिकारी, सर्व शिक्षक संघटनांचे पदाधिकारी यांचं देखील आम्हाला या कार्यक्रमासाठी सहकार्य लाभत असतं आणि एक चांगले काम करणाऱ्या शिक्षकांच्या पाठीवर कौतुकाची थाप देऊन त्यांचा गौरव करण्याचं भाग्य आम्हाला लाभतो. याबद्दल मी स्वतःला नशिबवान समजतो. हेच कार्य आम्ही यापुढे सुरू ठेवू. थांबतो. धन्यवाद.